नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर एक डिसेंबर महिन्याची एक नवीन अपडेट, नवीन म्हणजे नवीनच आहे की आपल्या लाडक्या बहिणींना हा एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचा डिसेंबरचा हप्ता कधी देणार आहेत आणि उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच लाडक्या बहिणीचा एकनाथ शिंदेंनी सवाल केला आणि आपल्या वरिष्ठ मुख्यमंत्री म्हणजेच की देवेंद्र फडणवीस यांना एक विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आपल्या तब्बल चोवीस दिवसानंतर राज्यात महायुतीचे सरकार विधी आणि आपले शपथविधी पार पडण्यात आलेली आहे. आणि याच धोरणात धरून आपल्या लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री भाजपचे देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेला सांगितलं की आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे लवकरात लवकर खात्यात जमा करायला सुरुवात करा आणि त्या खात्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे लवकरात लवकर जमा करण्याचा प्रयत्न करा की आपल्या लाडक्या बहिणींना कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही आणि आपल्या लाडक्या बहिणी लवकरात लवकर जमा करू द्या. आणि अशाच प्रकारे आपल्या लाडक्या बहिणींना योग्य अशा पद्धतीने आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे द्यावे आणि आपल्या लाडक्या बहिणीचे खाते कोणत्या प्रकारचे आहेत म्हणजे की कोणत्या शाखेचे आहेत हेही त्यांनी जाणून घ्यायला सांगितलेले आहे. आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी योग्य अशा खात्यांचीही निवड करण्याला करायला सांगितलेली आहे. आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे प्लस तीन हजार प्लस साडेपाच हजार रुपये ते म्हणजेच की कोणचे साडेपाच हजार रुपये हे आपल्या दिवाळीचे आणि तीन हजार रुपये हे आपल्या तीळ संक्रांतीचं बोनस आणि एकवीसशे रुपये असा डिसेंबर महिन्याचं हप्ता असे प्लस करता हे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा एक उपयुक्त निधी हा आपल्या राज्य सरकारकडे सोपवलेला आहे. तर आपल्या लाडक्या बहिणींनी अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर अपडेट येत राहतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त.